चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे.
माझे नाव आरती अमोल सुतार. मी इयत्ता 6वी शिकत आहे. आज आमच्या शाळेत भाकरीचा उपक्रम होता. मी आज पहिल्यांदा भाकरी केली. आता ह्या उपक्रमामुळे मी आता माझे आई बाबा कुठेही जरी गेले तरीही मला भाकरी करता येते. जर मम्मी घरी नसेल तर मी स्वतःहून भाकरी करून खाऊ शकते. धन्यवाद.
आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे
शाळा नंबर 2 डफळापूर येथे आज शैक्षणिक सप्ताहाच्या निमित्ताने भाकरी दिवस साजरा होत आहे. या भाकरी दिवसामध्ये आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि आमच्या शाळेच्या सहशिक्षिका सन्माननीय चव्हाण मॅडम सुद्धा भाकरी थापत आहेत. त्यांचे अनुभव आपण त्यांच्या शब्दात बघूया. मॅडम, आपणास या दिवसाबद्दल काय वाटतं?
खूप छान वाटतंय. जर मुलांचे पालक जर परगावी गेले, मुलांना जर मुलींची आई जर आजारी असेल तर त्यांना स्वतः भाकरी करून खाता येईल आणि आईला पण घालता येईल. खूप छान उपक्रम आहे.
इथं पालक सुद्धा आलेले आहेत. बघूया पालकांच्या प्रतिक्रिया काय आहे त्यावर.
छान वाटतंय.
त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीचा उपक्रम म्हणजे खेळाच्या संदर्भात खेळ, पारंपरिक खेळ, म्हणजे जुने जे ज्याच्याकडे दुर्लक्ष होत चाललेले असे जुने खेळ, उदाहरणार्थ लगोरी, गोट्या, मुलींची जिबली, लंगडी हे खेळ घेण्यात आले. नंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काल सांस्कृतिक म्हणजे गाणी, नकला, लोकनृत्य घेतलेलं आहे. आणि आज आता भाकरी हा उपक्रम असल्यामुळे आज मुलींच्याकडून भाकरी हा उपक्रम घेतलेला आहे. परसबागेचा उपक्रम शालेय पोषण आहार यांच्या थ्रू जो उपक्रम घ्यायचा आहे परसबाग, त्याच्यामध्ये वांगी, मिरची, म्हणजे फुलकोबी, फ्लावर यांची लागवड केली आहे. टोमॅटो, त्याचबरोबर फळझाडांची पण लागवड केलेली आहे. आंबे, तर त्याचबरोबर सोनचाफा पण आणलेला आहे आणि पेरूची पण झाडं लावलेली आहेत, लिंबूची, कढीपत्ता अशी लागवड केलेली आहे. आणि शेवटचा दिवस सांगितलं.